क्रमांक या मैदानाचा 11 सुटला. श्री सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं सिद्धेश्वर कुरोलीकरांचं भव्य दिव्य आदत बैल मैदान आणि या मैदानातला 11 पळतोय आणि 11 मध्ये सुंदर अशी 6 जणांच्यात लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? पलीकडे दोघात लढत चालू झाली. लढत झाली शेवटच्या क्षणापर्यंत.
आड्याल होता दया ड्रायव्हर पिंगळीचा आणि पड्याल होता बबडी ड्रायव्हर कनेरखेडची. या किती सुमित आताचा चालेल.
या तासात आलेल्या बाहेरनं सोडा बापू 12 लावून घ्यायचं. 1ला ज्योतिर्लिंग प्रसन्न गणाभो एक्सप्रेस हर्षदा मोहिते कुकुडवाड. 2ला क्रिशा प्रणव हारुगडे गुरुप्रसाद कुंभार पाडले यांचा काळीज आझाद किंग नंद्या. 3ला भरनाथ प्रसन्न आई नवलादेव प्रसन्न हरीश शेठ होकळे Sai fabrication Shambhu Martand fans club Walud Walud. 4ला सचिन गायकवाड महागाव यांचा घरचा असा. 5ला सिद्धनाथ प्रसन्न कुमारी अन्वी पवार सौ अंकिता जाधव दातेवाडी.